आज अनेक गोष्टी उलट्या सुलट्या घडताना शशिकांत तुम्ही सगळेजण बघताय. म्हणजे ज्या पी एन पाटील साहेबांनी Congres एकनिष्ठता एवढी दाखवली की मला वाटते राजीव गांधींचा पुतळा kolhapurमध्ये उभा राहिला पाहिजे हा आग्रह धरणारा माणूस पी एन साहेब. मला वाटते राजीव गांधींच्या नावानं एक सूतगिरणी मला काढली पाहिजे, ह्या व्यवस्थेमध्ये स्वतःचं सगळं राजकीय पुण्याई वापरणारा पी एन साहेब. राजीव गांधींच्या प्रत्येक जयंतीला मला वाटते सद्भावना दौड काढणारा माणूस पी एन साहेब. आणि ह्या पी एन साहेबाच्या वाट्याला काय आलं? कधीतरी ह्या प्रश्नाचं उत्तर आता तू काँग्रेसमध्ये काम केलेस म्हणून मला विचारा असं वाटतंय, किंवा अजून काही आमची महान मंडळी काँग्रेसच्या प्रेमामध्ये पन्हाळा तालुक्यातली आहेत त्यांना सांगावं असं वाटतंय की त्याच्या वाट्याला नेमकं काय आलं? का राहुल पाटलांनी Congres सोडली? येवलूजच्या ह्या व्यासपीठावरनं जर त्याचं विश्लेषण करायचं म्हटलं तर मी सांगेन की येवलूजमधनं आपण सगळ्यांनी, आमचा प्रकाश देसाई या ठिकाणी आहे, कुंभीला पॅनेल प्रकाश तुम्ही मला करायला लावलं, मला तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आपण कुंभीला ताकदीनं लढायचं, कार्यकर्त्यासाठी काय पण करायचं ही माझी भूमिका असताना प्रत्येक इलेक्शनला मी कुंभीमध्ये नरकेंच्या विरोधात लढलो. आणि कुंभीला बंटी पाटलांनी मदत कुणाला केली हो? गगनबावड्यातली अडीच तीन हजार मतं दक्षिणमध्ये कुणी नोंदवली हो? ह्या सगळ्या पराभवाचं कारण कोण झालं? आणि आज हे सगळं घडताना आपण बघतोय, काही मंडळी आज काँग्रेसमधून राष्ट्रवादीपर्यंतचा केलेला प्रवास आपण अनुभवतोय. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अजून पन्हाळा तालुक्यातल्या तुमच्या माझ्या काही लोकांना वाटते, कुणाला काँग्रेसमध्ये राहावं वाटते, कुणाला राष्ट्रवादीमध्ये राहावं असं वाटते. आणि त्याच्यापेक्षा आश्चर्य काही महाभाग असे आहेत की ज्यांना आता शिवसेनेकडे जावंसं वाटतंय. म्हणजे हे कुठलं पन्हाळा तालुक्यातलं विदारक चित्र आज आपण अनुभवतोय. एका बाजूला सगळ्या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलेला, जनसामान्यांची ओळख ह्या तालुक्याला निर्माण करून दिलेला, ज्योतिबाच्या गुलालाची हातात मूठ घेऊन काम करणारा एक पक्ष आणि आज उद्ध्वस्त झालेल्या समाज व्यवस्थेमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी कुणाच्याही मागणं फिरणाऱ्या ह्या पक्षांच्याकडे जाणारी पन्हाळा तालुक्यातली माणसं बघितल्यानंतर कधी काळी आपण एकत्र काम करत होतो, त्या कार्यकर्त्यांच्याबद्दल काम करत असताना तुम त्यांच्याबद्दल मला या ठिकाणी वाईट बोलायचं नाही, पण आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी वाढते आणि आपण सामान्य माणसासाठी म्हणून निर्माण केलेल्या ह्या चळवळीमध्ये अजून ताकदीनं सहभागी होण्याचं काम कसं करू शकतो ह्या विचाराचा संकल्प खरं तर येवलूजच्या ह्या कार्यक्रमातनं तुम्हाला आणि मला घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.